नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय केंद्राने घेतलेला आहे. सेवानिवृत्ती ग्रॅच्युटी आणि इतर भत्त्यामध्ये सुद्धा भरीव सुधारणा केल्या आहेत. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवला असून वाढीमुळे तो 50 टक्क्यांपर्यंत वाढलेला आहे. यामुळे केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 1 जानेवारी 2024 पासून सेवानिवृत्ती ग्रॅच्युटी आणि डेथ ग्रॅच्युटीची कमाल मर्यादा 25 टक्क्यांनी वाढून 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. एका वृत्तपत्राच्या मते 30 मे 2024च्या ऑफिस मेमोरंडममधील सातव्या सीपीसीच्या शिफारशीच्या अंमलबजावणीसाठी सरकारच्या निर्णयानुसार केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021 किंवा केंद्रीय नागरी सेवा नियम 2021 या अंतर्गत सेवानिवृत्ती ग्रॅच्युटी आणि डेथ ग्रॅच्युटी कमाल मर्यादा 25 टक्क्यांनी म्हणजेच 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये केली जाईल. यापूर्वी 30 एप्रिल 2024 रोजी अशीच घोषणा करण्यात आली होती, परंतु पुढील विधानासह 7 मे रोजी ती स्थगिती करण्यात आली होती. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या 30 एप्रिल 2024च्या कार्यालयीन आदेशानुसार पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभाग, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालय, भारत सरकार यांनी जारी केलेल्या ऑफिस मेमोरंडमनुसार जेव्हा महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50 टक्क्यांनी वाढेल, तेव्हा सेवानिवृत्ती ग्रॅच्युटी आणि डेथ ग्रॅच्युटीची कमाल मर्यादेमध्ये 25 टक्क्यांची वाढवली जाईल. त्यानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना देय असलेल्या महागाई भत्त्यामध्ये मूळ पगाराच्या 50 टक्क्यापर्यंत सुधारणा केल्यामुळे सेवानिवृत्ती ग्रॅच्युटी आणि डेथ ग्रॅच्युटीची कमाल मर्यादा सध्याच्या 20 लाख रुपयावरून 25 टक्क्यांनी वाढवली जाईल. केंद्र सरकारने मार्च 2024मध्ये महागाई भत्ता आणि महागाई मदत मध्ये 4 टक्क्यांची वाढ केली आहे. केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी हा मोठा दिलासा ठरणार आहे. डीएमध्ये या 50% वाढीमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये विविध घटकांमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. ग्रॅच्युटी एक डिफाईन्ड लाभ योजना आहे, जी नियोक्त्याने कर्मचाऱ्याला 5 वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीपेक्षा अधिक सेवेसाठी ऑफर केली आहे. पेमेंट ऑफ ग्रॅच्युटी कायदा 1972नुसार एखाद्या कर्मचाऱ्याने एखाद्या संस्थेत किंवा कंपनीमध्ये किमान 5 वर्ष सतत सेवा केली असेल तर त्याला ग्रॅच्युटी मिळू शकते. ही ग्रॅच्युटी कर्मचारी निवृत्त झाल्यावर किंवा नोकरी सोडल्यावर दिली जाईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.